नमस्कार, मी sunil ghodvinde आपल्या सर्वांचं स्वागत करतो ला दि दा रिसॉर्ट, हरवली गाव. मी पहिल्यांदा संपूर्ण इथला तुम्हाला पत्ता सांगणार आहे. हे ठिकाण ठाणे जिल्ह्यातल्या शहापूर तालुक्यात शहापूर शहरापासून 5 किलोमीटर अंतरावर हरवली गावाच्या हद्दीमध्ये वसलेलं आहे. म्हणजे अगदी शहापूर शहरापासून 10 मिनिटाच्या वेळेमध्ये आपण इथे पोहोचू शकतो. अत्यंत सुंदर असं निसर्गरम्य, निसर्गाच्या सानिध्यात सुंदर असं हे रिसॉर्ट, हे उद्यान, ही क्रीडानगरी. या क्रीडानगरीचे, या रिसॉर्टचे संस्थापक माननीय अविनाशजी गायकवाड साहेब यांनी ही स्थापन केलेली आहे. आज आपण हे पूर्ण रिसॉर्ट पाहणार आहोत, याची इत्यंभूत माहिती घेणार आहोत. चला तर आपण आता रिसॉर्ट पाहूया आणि यामध्ये काय काय आपल्याला बघायला मिळेल, अनुभवायला मिळेल, काय काय आनंद घेता येईल त्याची माहिती घेऊया. चला बघा, आपण आता इकडे पहिल्यांदा तर पाहतोय ही अगदी आधुनिक प्रकारच्या स्टेडियममध्ये ज्या प्रकारे खेळण्यासाठी जो पोर्शन बनवलेला असतो जाळी लावून, मग व्हॉलीबॉल असेल, फुटबॉल असेल किंवा इंडोर ज्या गेम आहेत त्या इथे खेळता येतात. आणि आता आपण पाहतोय की <laughs> छान प्रकारे पावसाळी कुरण इथे झालेलं आहे आणि त्यामध्ये ते गवत खाण्यासाठी सशांना सोडलेलं आहे. अत्यंत सुंदर मनमोहक दृश्य, खरंच मनाला असं प्रसन्न वाटतंय हे सर्व पाहून. आता आपण थोडंसं पुढं येऊया. इकडे पाहतोय तर आपण इकडे रेन डान्सची जागा आहे. हे बघा रेन डान्स, इथे सर्व प्रकारच्या वयोगटातील माणसे इथे छान प्रकारे रेन डान्सचा आनंद घेऊ शकतात. आणि पुढे आपण पाहतोय तो स्विमिंग पूल. या ठिकाणी 12ही महिने आपण कधीही येऊ शकतो. मुबलक पाणी, स्वच्छता, सुरक्षा, अत्यंत प्रसन्न आणि अत्यंत शिस्तप्रिय आणि संस्कारप्रिय असणारे या ला दि दाचे संस्थापक माननीय अविनाशजी गायकवाड साहेब यांनी इथे कुठल्याही प्रकारची कमतरता ठेवलेली नाही. आपण पाहतोय अत्यंत सर्व सोयीसुविधांनी सज्ज असलेले, अक्षरशः मनाला भुरळ पाडणारे, निसर्गाच्या सानिध्यात असणारे हे रिसॉर्ट. आता आपण खाली जातोय, तिकडे दुसरं एक स्विमिंग पूल आहे. म्हणजे अगदी लहान मुलांना जरी स्विमिंग करायचं असेल तर कमी उंचीचं हे स्विमिंग पूल इथे आपल्याला पाहावयास मिळतंय. खूप छान, अतिशय सुंदर. आजूबाजूला नटलेली ही वनराई, सगळीकडे हिरवळ आणि या निसर्गाच्या सानिध्यात वसलेलं हे सुंदर असं रिसॉर्ट आपण पाहतो. इकडे स्विमिंग पूलच्या वरती गेस्ट हाऊस. इथे येण्यासाठी तुम्ही एका टोल फ्री क्रमांकावर संपर्क साधून आपली बुकिंग करू शकता. त्याचा क्रमांक आहे 77769077775, 7776907775 या क्रमांकावर आपण फोन करून बुकिंग करू शकता. इथे येण्यासाठी आधी बुकिंग करावी लागते. म्हणजे येणाऱ्या पाहुण्यांची इथे सोय आणि मराठमोळ्या शब्दात म्हणजे पाहुणाचार करता येतो. ही सर्व बघा, जेवणासाठी अत्यंत सुंदर अशी इथे व्यवस्था आणि पलीकडे काही रूम्स आहेत. इथे तुम्ही ग्रुपने आलात तरी तुम्हाला ग्रुपसाठी रूम्स मिळतात, कपलसाठी रूम्स अवेलेबल आहेत. आणि छान असं मराठमोळी पद्धतीने सुसज्ज असं हे रिसॉर्ट, सुंदर अशा कन्सेप्ट इथे राबवलेले आहेत. हे बघा, आता तो समोर आपण पाहतोय तर हा रंगमंच बनवलेला आहे साहेबांनी इथे. आणि स्पेशली आपण तिथे पाहतोय की या रिसॉर्टच्या समोरच त्यांनी एक ओंकारेश्वर या मंदिराची इथे स्थापना केलेली आहे आणि महाशिवरात्रीला इथे छान प्रकारे कार्यक्रम आयोजित केले जातात आणि त्या अनुषंगाने इथे कला स्पर्धासुद्धा आयोजित केल्या जातात आणि मग इथे लहान मुलांचे सत्कार किंवा त्यांना एक प्लॅटफॉर्म दिला जातो. म्हणजे अत्यंत सुंदर कन्सेप्ट इथे पाहावयास मिळतात. म्हणजे एक रिसॉर्टच नाही तर एक सर्वांच्या कलागुणांना वाव मिळावा आणि एक कल्चरल इथे जपलेली आपण पाहतो. इथल्या भिंतींवर विशेषतः वारली जी पेंटिंग म्हणतोय, चित्रकला म्हणतोय, ती पेंटिंग केलेली आहेत. म्हणजे अत्यंत बारीक असं सरांनी येथे संकल्पना रुजवलेल्या आहेत. खूप छान इथे रंगसंगती, इथली हिरवळ ही अत्यंत मनाला भुरळ पाडते. तसेच इथे लहान मुलांच्यासाठी लहान मुलांच्यासाठी सर्व प्रकारच्या खेळण्याच्या सुविधा आहेत. इथे लहान मुले आल्यानंतर त्यांना व्हॉलीबॉल, फुटबॉल, इंडोअर गेम खेळण्यासाठी सर्व सुविधा आहेत. तिकडे आतमध्ये कॅरम सुद्धा आपण खेळू शकतो. असं सुंदर निसर्गाच्या सानिध्यात असलेले हे ला दि दा रिसॉर्ट, मला असं वाटते की या संपूर्ण ठाणे जिल्ह्यातील एकमेव रिसॉर्ट असावं की एवढ्या निसर्गाच्या कुशीत अगदी जणू काय निसर्ग आपल्याशी बोलतोय, हसतोय, खेळतोय आणि आपण निसर्गाच्या कुशीमध्ये अगदी मनमुराद आनंद घेतोय. हे पहा, आता ही किती सुंदर कन्सेप्ट मांडलेली आहे इथे. म्हणजे इथं आलेल्या लहान मुलांना काही आपल्या महाराष्ट्राच्या संस्कृतीचं दर्शन व्हावं याची सुद्धा काळजी सरांनी या माध्यमातून घेतलेली आहे. हे बघा, इथे आलेल्या लहान मुलांना काही इन्स्पायर होण्यासाठी काही इथे स्लोगन वापरले आहेत. हे बघा, आता इथे आपण पाहतो, इथे लिहिले माझा संकल्प मी बॅडमिंटन चॅम्प, माझा संकल्प मी टेबल टेनिस चॅम्प, माझा संकल्प मी वादक, माझा संकल्प मी डान्सर, माझा संकल्प मी कॅरम चॅम्प, माझा संकल्प मी सिंगर. आणि तशा प्रकारची काही साधनेसुद्धा इथे उपलब्ध आहेत. काही गेम्स आहेत, त्यातून मुलांच्या कलागुणांना किंवा त्यांच्या आतमधली स्पर्धा जागृत होते. अशा प्रकारे सुंदर अशा या सर्व सोयी सुविधांनी नाही का एक माणसाला असं वाटेल की खरंच आपण कुठेतरी आलोत आणि आपण काहीतरी शिकलोय, काहीतरी अनुभवलोय, काहीतरी पाहिलंय. एक वेगळ्या प्रकारच्या वातावरणाचा, निसर्गाचा आपण आनंद घेतला आहे. असं हे ठिकाण नक्कीच आहे. आणि हे बघा, अगदी रिसॉर्टच्या समोर साहेबांनी 2017 साली स्थापन केलेलं भगवान शंकराचं हे मंदिर. रिसॉर्टमध्ये जाताना आणि रिसॉर्टमधून येताना या मंदिराचं दर्शन घेतल्यानंतर एक वेगळी प्रसन्नता, एक वेगळी पवित्रता मनाला जाणवते. किंबहुना इथल्या नीरव शांततेचा, पवित्रतेचा आनंद आपण सुद्धा या ठिकाणी घेऊ शकतो. आपण पाहतो इकडे सर्व ही समोर रिसॉर्टच्या बाहेर ही पार्किंगची प्रशस्त व्यवस्था. त्यानंतर रिसॉर्टमध्ये ज्या काही ॲक्टिव्हिटीज होतात, घेतल्या जातात, त्याची इत्यंभूत इथे माहिती आहे. आपण पाहतो इथे हे या फ्लेक्स.
हे बघा, इथे वर्षा सहलीच्या बाबतीमध्ये सर्व इत्यंभूत माहिती दिलेली आहे. टोल फ्री क्रमांक दिलेले आहेत. कुठल्या प्रकारच्या इथे इव्हेंट्स, ॲक्टिव्हिटी होतात ते दिलेलं आहे. आणि आपण आजूबाजूला बघू, रिसॉर्टला येण्यासाठी स्वतंत्र असा रस्ता आहे, त्यामुळे येण्या जाण्याकामी कुठल्याही प्रकारची अडचण नाही. अत्यंत निसर्गरम्य रस्ता. या रस्त्यातूनच जाताना इतका आनंद होतो की किती ते डोळ्यामध्ये निसर्गाचं रूप, निसर्गाचा आनंद साठवून ठेवू, असं सर्वत्र इथे वातावरण. तर आपण आता पाहिलं ला दि दा रिसॉर्ट, शहापूर तालुक्यातील हिरवली गावाच्या आत, म्हणजे शहापूर शहरापासून अवघ्या 5 किलोमीटर अंतरावर आणि एकदा 10 ते 15 मिनिटांच्या अंतरावर. तुम्ही इथे येण्यासाठी मुंबईपासून जर येणार असाल तर कसारा आणि आसनगाव लोकल तुम्ही पकडू शकता. आसनगाव स्थानकात उतरल्यानंतर तेथून शहापूरपर्यंत तुम्हाला ऑटो रिक्षाची सोय आहे आणि शहापूरच्या पंडित नाका या परिसरात उतरल्यानंतर तिथून तुम्ही इथे नाव सांगितलं तर तुम्हाला इथे रिक्षा आणून सोडू शकते. सोयी सुविधा येण्याच्या खूप आहेत, रिक्षा आहेत. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या बस स्टँडमधून येथे बससुद्धा येत असतात. आणि स्वतःचं वाहन असेल तर मुंबई नाशिक महामार्गाचा जर वापर करणार असाल तर शहापूर शहरात आल्यानंतर मुंबई नाशिक महामार्गापासून आपण इकडे येण्यासाठी आपण जर मॅप लावला असेल तर तो आपल्याला दाखवेलच, परंतु किन्हवली रोडचा जो ब्रिज आहे तेथून आपण इकडे वळायचं आहे. तेथून 2 किलोमीटर पुढे आल्यानंतर लिबर्टी ऑइल मिल्स कंपनीच्या तेथून पुन्हा इकडे एक डावीकडे वळण होत आहे, वळण घ्यायचं, मग तिथून अगदी 5 मिनिटाच्या अंतरावर हे रिसॉर्ट आहे. तर नक्की या, या रिसॉर्टचा आनंद घ्या. अत्यंत वेगळ्या कन्सेप्टने, अत्यंत वेगळ्या संकल्पनेने, शिस्तप्रिय आणि अत्यंत निसर्गाच्या सानिध्यात असलेलं हे रिसॉर्ट आपण जरूर नक्की पहा. आणि आपल्याला इथे येऊन सर्व सोयीसुविधांचा आनंद घ्यायचा असेल तर टोल फ्री क्रमांकावर संपर्क साधा, बुकिंग करा आणि याचा मनमुराद आनंद घ्या. तोपर्यंत नमस्कार.